या भारताचे रस्ते परिवहन मंत्री स्वतः गडकरी साहेब थकले तर तिथं आपल्यासारख्यांची काय अवस्था आहे. पण मला असं वाटतं की आता साईबाबांची इच्छा आहे का हा रस्ता निलेश लंकेंनीच करायला हवा. आपण सर्वांनी पाहिलं की काल परवापासून या राज्याच्या एका बड्या नेत्याने आमदार कॅन्टीन मध्ये खराब जेवण मिळालं म्हणून एका सर्वसामान्य माणसाला लाथा बुक्क्यांनी मारलं, त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. नेते बरोबर आहे ना? एका म्हणजे जे लोक आता सत्तेवर आहेत त्यांना लोकांचं संरक्षण करायचंय तर ते आता कायदा हातात घेतले, हातात घेऊन राहिले. आता त्याच लोकांना माझं म्हणणं आहे, त्यांच्या सत्ताधाऱ्यांना, त्यांच्याच अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे का आता रस्ते खराब झालेत, ज्यावेळेस जेवण खराब झाल्यावर तुम्ही त्यांना मारलं ना, आता रस्ते खराब झाल्यावर आंदोलन करायचं का तुम्हाला मारायचं, याचं तुम्ही आम्हाला उत्तर द्या. मित्रांनो, या रस्त्याची एप्रिल महिन्यात 2025 ला याची ऑर्डर निघून देखील आतापर्यंत काम सुरू होत नाही. आणि आज ज्या वेळेस या ठिकाणी नेते त्याच रस्त्याचं काम शुभारंभ व्हावा म्हणून या ठिकाणी बसले, तर आता हे ऑर्डर निघाली आणि पाऊस आहे म्हणून आम्ही काम करणार नाही किंवा नंतर करू असं सांगत आहे. त्यांना माझी एक विनंती आहे आणि एक थोडीशी माहिती आम्हाला हवी. मग ज्यावेळेस ऑर्डर निघाली त्यावेळेस तुम्ही पाऊस पडायची वाट पाहत होते का? तुम्ही का 2-2.5 महिने घेतले? मित्रांनो, इथं झालंय काय की त्या रस्त्याची यापूर्वी देखील ऑर्डर निघाली होती, काम सुरू झालं होतं, त्यावेळेस तो ठेकेदार 25 का 24% फक्त बिलो होता, 28% बिलो होता, तरीही त्या रस्त्याचं काम व्यवस्थित होऊ शकलं नाही. परंतु ज्यावेळी मागच्या टर्मला त्याचे विद्यमान खासदार होते, त्यावेळेस देखील विद्यमान पालकमंत्री होते, त्यांनी जर लक्ष घातलं असतं तर ह्या रस्त्याची साडेसाती 100% दूर झाली असती. पुन्हा टेंडर झालं, पुन्हा आता हे पहा की आता नवीन कॉन्ट्रॅक्टर देखील किती बिल आहे, म्हणजे खरंच काम होणार आहे का?
ही न्याय व्यवस्था या प्रश्नी मला या या प्रसंगाला आज मला लोकशाही अण्णा साठे यांचं एक वाक्य, यांचं एक म्हण आठवते. ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडं, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. रस्ता करायला डांबराची नाही, मटेरियलची नाही, ठेकेदाराची नाही, इच्छाशक्ती असणं गरजेचं असतं. आणि ही जर इच्छा पालकमंत्र्यांना असती तर हा रस्ता मागच्याच पंचवार्षिकला झाला असता. आणि कितीतरी हजारो लोकांनी त्या ठिकाणी आपले प्राण गमावले, कितीतरी विद्यार्थी, कितीतरी निष्पाप लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत, अपंग झाले. आता आपण या ठिकाणी बसलोय तर ह्या पक्षाचा पाठिंबा, त्या पक्षाचा पाठिंबा, अरे कुठल्या पक्षाचा पाठिंबा? एखादा व्यक्ती जर रस्त्यावर प्रवास करत असेल, कुठल्या एका पक्षाचा, कुठल्या एका जाती धर्माचा नसतो. आता ही वेळ, हा रस्ता करायची वेळ आणि हे आंदोलन आता अखेरच आहे. माझा सन्माननीय कलेक्टर साहेबांना या आंदोलनाच्या द्वारे एक इशारा आहे का जर तुमची सुद्धा इच्छा आहे तर तुम्ही तात्काळ, वेळ जर पडली तर 2 दिवसातच तुम्ही किंवा याच दिवशी आजच तुम्ही या रस्त्याचं काम सुरू करू शकता. तुम्हाला आम्ही काय लगेच डांबर नाही टाकायला लावलं पावसात, अजूनही भरपूर त्या रस्त्याची प्रोसेस आहे, तुम्ही काम सुरू करू शकता, परंतु त्यासाठी केवळ इच्छाशक्ती पाहिजे. आणि जोपर्यंत आता यातून या रस्त्याचं काम सुरू होणार नाही तोपर्यंत खासदार साहेब आणि आम्ही सर्व त्यांचे मावळे या ठिकाणावर उठणार नाही. जय हिंद, जय भारत.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.